श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूंचा आवडता महिना आहे. या महिन्यात विष्णूंची जी जी पूजापाठ केली जाते त्याचे अगणित पुण्य मिळते. ह्या महिन्यात लक्ष्मी पूजा करून त्या देवीजवळ तिच्या प्रिय म्हणजेच विष्णूच्या नाम मुखात राहू दे व त्या देवाची सावली सतत माझ्यावर राहू दे हे मागावे. विष्णूचे राम कृष्ण अवतार आहेत. ह्यापैकी कोणत्याही देवाची पूजा ही विष्णूला मिळते. ह्या महिन्यात रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्रनामावली, भागवत ग्रंथ, भगवद्गीता वाचावी. याने विष्णू भगवान प्रसन्न होऊन मनातल्या इच्छा पूर्ण होतात. ह्या महिन्यात जास्तीत जास्त नामस्मरणाकडे ध्यान द्यावे, म्हणजे नामाने त्या देवांची शक्ती आपल्या घरात वास करते. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा, ती पूजा विष्णूलाच मिळते, कारण देव हा एकच असून प्रत्येक देव हे विष्णुरूपी आहेत. म्हणजे जसे उदाहरणार्थ एक सोनं आहे, हे एकच आहे, पण त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने बनविले जातात, पण मूळ सोन हे प्रत्येकात एक आहे. म्हणून ह्या महिन्यात लक्ष्मीपूजन, चंपाषष्ठी, दत्त जयंती, गीता जयंती हे सण असतात. या महिन्यात खोटे बोलणे, इतरांची निंदा नालस्ती करणे, मनात द्वेष तिटकारा करणे टाळावे. त्यामुळे आपली जेवढी पूजापाठ आहे ती फळाला येत नाही. जास्तीत जास्त मौन राहण्याचा प्रयत्न करावा, त्याने मानसिक शांती मिळते. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करावा. ह्या मंत्रात इतके सामर्थ्य असते की मनातली वासना, वाईट विचार निघून जातात. त्यामुळे माणसाच्या हातून वाईट कर्म होत नाही. भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाची एक एक शक्ती माणसाला नवसंजीवनी देते. त्यामुळे त्यांच्या मनात नेहमी इतरांविषयी आदर राहून वाईट वृत्ती होत नाही. पण हे सर्व करत असताना आपले मन स्वच्छ ठेवावे. देवाचे नाम घेताना फक्त नामाचा विचार करावा, बाकी आपला वेळ देवाच्या स्मरणात घालवावा. कारण ह्या महिन्याची पूजापाठ मनुष्याला सुख, शांती, समाधान देऊन मनातील वासना घालवते. तीच शक्ती माणसाला जगण्याचे धैर्य व बळ देते. कारण या महिन्याचे वैशिष्ट्य तशी आहेत. या महिन्यात मन स्वच्छ ठेवलात व नुसते नामस्मरण केले तरी त्याची पुण्याई मोठी आहे. सगळ्या महिन्यातल्या सर्वश्रेष्ठ महिना आहे. मार्ग म्हणजे जीवनातला वेगळा आकार देऊन मनातली वासना दूर करणे व शीर्ष म्हणजे मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळे ते देवाला अर्पण करणे म्हणजे मार्गशीर्ष. म्हणून मन तन आत्म्याने त्या देवाची एकनिष्ठेने पूजा करा. कोणालाही काया वाचा मनाने दुखवू नका. गरिबांना पैसे, वस्त्र, अन्नाची मदत करा. माणसात देव पाहणे हीच खरी विष्णू पूजा आहे. कारण प्रत्येक आत्म्यात तोच विष्णू वास करतो. त्या विष्णूमुळे आपले शरीर हे जिवंत आहे हे विसरू नका. म्हणून पूजा पाठाबरोबर माणुसकीचाही धर्म पाळा, म्हणजे नक्कीच ती पूजा विष्णूला मिळेल. कारण माणसातच खरा ईश्वर आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर तुम्ही व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. भेटूयात अशा छानशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.